अतिशय अमानुष प्रकारची हत्या, अमानवी कृत्य मी माझ्या आयुष्यात हे पहिल्यांदा पाहतोय. बीड जिल्ह्यामध्ये परळीपासूनचं हे जे लोन आहे हे दुर्दैवानं संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पसरते की काय अशा प्रकारची भीती माझ्यासारख्याला वाटते. हे जे कृत्य आहे यामध्ये संपूर्णपणे पोलीस यंत्रणा सहभागी आहे. इथले P I, P S I यांना सह आरोपी तीनशे दोनमध्ये केलं पाहिजे अशा प्रकारची मी मा आपल्या माध्यमातून मागणी करतो. सोळा तारखेला अधिवेशन आहे. विरोधी पक्षनेते आणि माझ्या अनेक आमदार मित्रांना मी हे सगळं प्रकरण लेखी स्वरूपात देणार आहे आणि यामध्ये संपूर्ण यंत्रणा यामध्ये सहभागी आहे, त्याच्याशिवाय हे प्रकरण होऊ शकत नाही. या निष्कर्षापर्यंत जवळपास सगळेच लोक आलेले आहेत. त्यामुळे ही प्रकरण अतिशय गंभीर आहे. याचा मुख्य सूत्रधार आमच्या बीडच्या आमदारांनी सांगितलं की परळीमध्ये बसलेला आहे, त्यामुळे मुख्य सूत्रधाराला यामध्ये कायदेशीररित्या सहभागी करून सह आरोपी करता येऊ शकेल का याचा विचार गांभीर्यानं पोलीस डिपार्टमेंटने केला पाहिजे, तरच या सगळ्या प्रकरणाला आळा बसू शकेल. अन्यथा हे सगळं प्रकरण बीड जिल्ह्यामध्ये वाढत जाईल. जी परळीची दहशत आहे ते हळूहळू प्रत्येक तालुक्यामध्ये ती दहशत ताबा घेईल आणि या दहशतीला संपूर्ण बीड जिल्हा बळी पडेल अशा प्रकारची भीती मला वाटते.
बीडचा बिहार होतोय अशी सगळीकडे चर्चा होती, काय वाटतंय, कसं पाहताय?
बिहारमध्ये अशा प्रकारची घटना घडली असेल की नाही याविषयी मी साशंक आहे, कारण लायटरनी डोळे जाळणं आणि गुप्तांगावरती तशाच प्रकारच्या खुणा आढळणं हे प्रकार अमानवी आहेत, क्रूर आहेत, अमानुष आहेत. असा प्रकार या अगोदर तरी माझ्या पाहण्यात नाही आहे. त्यामुळे बिहारपेक्षा भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मास्टरमाइंड कोण आहे असं वाटतं?
जो कोणी असेल त्याचा तपास पोलिसांनी करावा. आमच्या बीडच्या आमदारांनी तर नाव घेतलेलं आहे कोण मास्टर माइंड आहे ते. मग हाच जर मास्टर माइंड असेल तर पोलीस यंत्रणा काय करते? एक लोकप्रतिनिधी आत्ता निवडून आलेले जर नाव घेत असतील तर त्या दिशेनं पोलीस यंत्रणेने तपास केला पाहिजे.
पोलिसांनी अठ्ठेचाळीस घंट्याचा अवलय कालावधी मागितला होता. अठ्ठेचाळीस घंट्याला संपायला काही तासच बाकी आहे. काय वाटतं, पोलीस यंत्रणा हे करू शकेल?
पोलीस यंत्रणेनं ठरवलं असतं तर पंधरा मिनिटांमध्ये आरोपी त्यांच्या ताब्यात मिळाले असते. संतोष देशमुखांचे ड्रायव्हर पाच मिनिटांमध्ये पोलीस स्टेशनला गेले होते आणि त्यांनी तिथे कंप्लेंट दिली. ताबडतोब पोलीस यंत्रणा हलवली असते आणि आरोपींच्या पाठीमागे त्यांनी ससेमेरा सुरू केला असता तर पुढल्या तीस मिनिटांमध्ये सगळे आरोपी अटक झाले असते आणि हा जो पुढला प्रकार घडलेला आहे हा घडला नसता.
आता यामध्ये हुकमी शासन चालू आहे असं जनमानसामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. काय वाटतं, कसं पाहताय?
नाही, शासन यंत्रणा कुठे शिल्लक आहे? ही गुंडगिरीने ताबा ताबा घेतलेला आहे पूर्ण. मी जे म्हणालो की हा जो प्रकार परळीमध्ये परवा एक दुबे नावाच्या व्यापाऱ्याला गाडीमध्ये टाकलं, त्याच्या अंगावरचं सोनं काढून घेतलं, त्याला जवळपास काही लाखाची त्याच्याकडून लाच घेतली आणि त्यानंतर त्याला सोडलं. परळीमध्ये तर हे प्रकार लाजरोसपणे सुरू आहेत ना. ज्या व्यापाऱ्यांकडे एजन्सी आहेत त्या सगळ्या एजन्सी आमच्याकडे पाहिजेत व्यापाऱ्यामधल्या. तुम्ही देत नसाल तर मग परळी सोडा. अनेक व्यापाऱ्यांनी परळी सोडलेली आहे. अनेक व्यापाऱ्यांची मुलं परळी सोडून लातूरला गेलेत, कोणी पुण्याला गेलेत, कोणी बीडला आलेत, कोणी संभाजीनगरला गेलेत. हा जो प्रकार परळीमध्ये सुरू आहे गेल्या काही वर्षापासून, तर तो प्रकार संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये निर्माण करून संपूर्ण बीड जिल्हा आपल्या ताब्यात घेता येऊ शकेल का गुंडगिरीच्या माध्यमातून? हा जो प्रकार चालू आहे हा लोकशाहीला काळीमा फासणार आहे
असं वाटतं.
शंभर टक्के, संशयच नाही. सगळे सूत्रधार, सगळी सूत्र तिथूनच हलतायत आणि ही जर सूत्र हलत असतील तर बीडचे एस पी काय डोळे झाकून बसलेत? त्यांना माहीत नाही? मधल्या ज्यावेळेस त्यांचा ड्रायव्हर पोलीस स्टेशनला गेला आणि त्यांनी कंप्लेंट केली, त्यानंतर पी आय आणि पी एस आय बाहेर पडले. त्यानंतर त्यांना कोणी कोणी पो फोन केले, त्यांनी कोणाकोणाला फोन केले, त्यांच्या मधल्या काळातल्या ॲक्टिव्हिटीज काय होत्या, हे सगळ्या रेकॉर्डवरती आणल्या पाहिजेत ना इन्क्वायरी करून. आणि कुठं ते सी आय डी इन्क्वायरी वगैरे करून काय होणार आहे? जसं ते धस साहेब म्हणाले, सी आय डी इन्क्वायरी करणं म्हणजे काल अपव्यय करणं आहे. यामध्ये I P S एक दोन तीन अधिकाऱ्याची टीम तयार करून याची संपूर्ण चौकशी केली तर याची मुळानिशी सगळं बाहेर पडेल आणि खरा आरोपी त्याचा चेहरा मोहरा लोकांच्या समोर येऊ शकेल.